कथा अभिवाचन. फिटे अंधाराचे जाळे. लेखक शशिकांत सांब, सुधीर पानसे. दिग्दर्शक निखिल चिंचकर.
मी समिधा, इंदोरची राहणारी. तशी माझ्या घरची परिस्थिती चांगल्यापैकी आहे. इंदोरमध्ये चांगल्या वस्तीत बंगला आहे. घरी मी आणि आई बाबा असतो. घरी आम्ही हिंदी मराठी दोन्ही भाषा बोलतो. इंदोरमधील एका प्रथितयश महाविद्यालयातून मी बॉटनीत MSc केलंय आणि आता नोकरी करते. मला झाडांची आणि पक्षी निरीक्षणाची खूप आवड आहे. मी वनस्पतीशास्त्राची पदवीधर असल्यामुळे कामानिमित्त माझा वनखात्याचा अधिकारी समीर बरोबर संपर्क यायचा. त्यामुळे माझी आणि समीरची नेहमी भेट व्हायची. समीर नागपूरचा राहणारा. तो खूप देखणा आणि हुशार अधिकारी आहे. माझ्या आणि त्याच्या आवडीनिवडी खूप प्रमाणात सारख्या आहेत. एक दिवस त्याने मला लग्नासाठी मागणी घातली. तसंच त्याच्या फॅमिलीची सविस्तर माहिती दिली. तुझ्या आईबाबांना आणि तुला पटत असेल तरच हो म्हण. तू नाही म्हणालीस तर मला नक्कीच वाईट वाटेल, पण माझ्या आग्रहासाठी हो म्हणू नकोस, असं म्हणाला. त्याचं म्हणणं मला पटलं. मी सुद्धा त्याला त्याच्या आईची संमती घ्यायला सांगितली. तसं समीरचं कुटुंब मध्यम वर्गात मोडत होतं. समीरच्या वडिलांचं तो साधारण 12 वर्षांचा असताना अचानक निधन झालेलं. त्याच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. पण त्याची आई थोड्याच दिवसात सावरली. ती सुद्धा वनस्पतीशास्त्राची पदवीधर होती, पण नोकरी करत नव्हती. आता मात्र तिला काम करण्याशिवाय पर्याय नव्हता. तिने कॉलेजमध्ये नोकरी मिळवली आणि एकीकडे डॉक्टरेट करण्यासाठी हालचाली सुरू केल्या. तेव्हा त्यांची खूप धावपळ व्हायची. एकीकडे समीरचा अभ्यास, घरकाम, नोकरी आणि अभ्यास करता करता दिवस कधी संपायचा कळायचंच नाही. पण त्या जिद्दी असल्यामुळे त्यांनी शारीरिक त्रासाकडे दुर्लक्ष करत डॉक्टरेट मिळवली. नागपूरच्या पेपरमध्ये एक कर्तृत्ववान महिला म्हणून त्यांचा सत्कार झाल्याची कात्रणं समीरनं दाखवली होती मला. समीर मला आवडत होताच. लग्नासाठी आईबाबांची परवानगी मागितली. बाबांनी समीरला घरी बोलावलं. त्याने माझ्या आईबाबांबरोबर सविस्तर चर्चा केली. आईबाबांना समीर आवडला. आता फक्त समीरच्या आईची संमती बाकी होती. समीरने सुद्धा त्याच्या आईला प्रत्यक्ष भेटून सगळं काही सांगितलं. मी वनस्पतीशास्त्रासंबंधी काम करते हे कळल्यावर त्यांना खूप आनंद झाला.
माझ्या आईबाबांना भेटण्याची तयारी दाखवली त्यांनी. मात्र मात्र त्यांची एक अट होती, माझी आणि समीरची पत्रिका जुळली पाहिजे. आता मात्र मी खूप घाबरले. पत्रिका जुळते की नाही याबद्दल कोणाला काहीच सांगता येत नाही. त्यामुळे मी आणि समीर खूप चिंतेत होतो. पण आम्ही दोघांनी सगळ्या संकटांना सामोरं जायचं ठरवलं होतं. अखेर समीरच्या आईने त्यांच्या विश्वासातील आणि अभ्यासू व्यक्तीला आमच्या पत्रिका दाखवल्या. मला माझ्या पूर्व आयुष्यामध्ये एवढं मानसिक दडपण कधीही आलं नव्हतं तितकं दडपण आलेलं. मी आणि समीर एकमेकांना धीर देत होतो. आम्ही इंदोरच्या देवळात प्रार्थना करत होतो. एक दिवस समीरच्या आईचा पत्रिका जुळते आहे असा फोन आला. मला समीरकडून हा निरोप समजताच मी आनंदानं नाचायला लागले. आता त्याने आईला कधी बोलवायचं हे मी माझ्या बाबांना विचारलं. माझ्या बाबांनी त्यांना येत्या रविवारी येण्याचं आमंत्रण दिलं. त्याचबरोबर फोनवर आमची सविस्तर माहिती सुद्धा दिली. मात्र सगळं काही पाहिल्यानंतरच त्या त्यांचा अंतिम निर्णय देतील असं त्यांनी कळवलं. आता मात्र मी पुन्हा बेचैन. मला समीरच्या आईची उगाचच भीती वाटू लागली. रविवारी ठरल्याप्रमाणे त्या आल्या. मी त्यांना खाली वाकून नमस्कार केला. सगळं काही सुरळीत पार पडू दे अशी देवाला प्रार्थना केली. त्यावेळी मला प्रकर्षानं जाणवलं की आपण अडचणीत असलो की देवाची आठवण काढतो. समीरच्या आईने पुन्हा एकदा त्यांची माहिती दिली. त्याचबरोबर इंदोरच्या कॉलेजातले एक प्राध्यापक जे माझ्या बाबांचे मित्र होते, ते समीरच्या आईचे खूप वर्षांपासूनचे परिचित होते. त्यामुळे सगळ्या अडचणी दूर व्हायला लागल्या आणि समीरच्या आईने आमच्या लग्नाला होकार दिला. मला तर समीरच्या आईच्या रूपाने घरी आनंद आल्यासारखं वाटू लागलं. समीरची आई बुद्धिवादी वाटत होती. त्यांचं बोलणं भरपूर होतं, पण स्वतःची आत्मस्तुती नव्हती. माझ्याबरोबर खूप गप्पा मारल्या त्यांनी. मला न कळत बॉटनीबद्दल काही माहिती विचारली. खरं तर ती माझी वधू परीक्षाच होती हे मला नंतर कळलं. समीर मध्य प्रदेश सरकारचा वनाधिकारी असल्यामुळे त्याची बदली कुठेही होऊ शकते. तेव्हा तुला छोट्या गावात, कदाचित जंगल भागात सुद्धा राहावं लागेल, आहे का तयारी, असं त्यांनी विचारलं मला. मी आणि समीर एकमेकांमध्ये इतके गुंतलो होतो की माझी सगळ्या अडचणींना तोंड देण्याची तयारी आहे असं सांगून टाकलं मी. माझ्या बाबांनी इंदोरला लग्न व्यवस्थित करून देण्याचं आश्वासन दिलं. समीरच्या आईने सुद्धा कोणतीही मागणी केली नाही. लग्नाची तारीख ठरली. मधल्या काळात माझी आणि समीरच्या आईची नेहमी भेट व्हायची. काही वेळा मी नागपूरला समीरच्या घरी जात असे. त्यांच्याबरोबर खरं तर ना माझी मैत्रीच झाली होती. समीरच्या आईला त्या कॉलेजमध्ये शिकवत असल्यामुळे मी त्यांची विद्यार्थिनीच वाटायचे.
कधी कधी शिक्षकी पेशामुळे त्या खूप उपदेश करायच्या आणि लक्षात आलं की मग म्हणायच्या, आम्ही शिक्षक मंडळींना फक्त बोलतच राहतो, दुसऱ्याचं ऐकून घेण्याची आम्हाला सवयच राहिली नाहीये. एकदा की नाही आम्ही प्राध्यापक मंडळी एका सेमिनारला गेलो होतो. सेमिनार संपल्यावर सर्वजण खुश झाले. एकमेकांना म्हणू लागले, अरे आपल्याला कोणाचं ऐकून घेण्याची सवयच राहिली नाहीये, हे चांगलं नाही बरं का. तेव्हा तू एक चांगली श्रावक हो, म्हणजे मला भरपूर बोलता येईल. त्यावर मी आणि समीर खूप हसलो होतो आणि समीरने मला मौनात राहायला शिकायला सांगितलं. एकदा नागपूरहून निघताना त्या एवढंच म्हणाल्या, आता मी समीरला तुझ्या ताब्यात देते, तू चांगला संसार करशील याची मला 100% खात्री आहे.
मी समीर. माझे वडील आणि आई नागपूरचे. माझे वडील संरक्षण खात्यात मोठ्या हुद्द्यावर काम करत होते, त्यामुळे त्यांच्या सतत बदल्या व्हायच्या. माझी आई म्हणजे लता. तिने नागपूरमधल्या कॉलेजमधून वनस्पतीशास्त्र या तिच्या अत्यंत आवडत्या विषयात MSc केलं. परंतु बाबांच्या सतत होणाऱ्या बदल्यांमुळे तिनं नोकरी कधी केली नाही. मात्र वनस्पतीशास्त्राची आवड तिने मनापासून जोपासली. आईला घरातील लोक सन्मानानं वागवायचे. तिला स्वातंत्र्य होतं. पुढे माझा जन्म झाला. घरामध्ये जणू काही आनंद आल्याचं आई सांगते. दिवस पुस्तकाचे पान उलटावे तसे पुढे जात होते. मी 12 वर्षांचा होत आलो. आता कारगिल युद्ध सुरू झालं. माझ्या बाबांना युद्धावर जावं लागलं. जाताना त्यांनी आम्हाला नागपूरला जाण्याचं सुचवलं, परंतु आम्ही दोघांनी राजस्थानमधल्या ज्या बेस कॅम्पवरती आम्ही राहत होतो ना, त्याच ठिकाणी राहायचं ठरवलं, कारण त्या ठिकाणी आम्हाला युद्धाच्या सगळ्या बातम्या सविस्तरपणे मिळत होत्या. शिवाय तेथील कुटुंब एकमेकांना आधार देत होते. माझा 12वा वाढदिवस आम्ही साजरा करत होतो. तितक्यात दारावरची बेल वाजली. मी आणि आई दार उघडायला दरवाजात आलो आणि बाहेर बघतो तर एक अधिकारी उभे होते. त्यांनी अत्यंत दुःखी स्वरात बाबांना कारगिल युद्धात वीरमरण आल्याचं सांगितलं. मी आणि आई खूप वेळ रडत होतो. नंतर बेस कॅम्पमधील खूप लोक सांत्वनासाठी येत होते. शेवटी माझी आई एका योद्ध्याची पत्नी होती. थोड्याच दिवसात तिनं स्वतःला सावरलं. पुढे आम्ही परत नागपूरला आलो. आईला हुतात्म्याच्या कुटुंबाला मिळणारे निवृत्ती वेतन मिळू लागले. बाबांना मरणोत्तर सेनापदक मिळाले. मला आणि आईला याचा कायम अभिमान होता. तिला वीरपत्नी या नात्यानं एका कॉलेजमध्ये डेमॉन्स्ट्रेटरची नोकरी सन्मानानं मिळाली. वनस्पतीशास्त्र विभागातच ती काम करत होती. पुढे तिच्या आवडत्या विषयात म्हणजे बॉटनीमध्ये PhD करायचं तिनं ठरवलं. त्याप्रमाणे तिने सर्व प्रक्रिया पुरी केली आणि अभ्यास सुरू केला.
मात्र तिची खूप धावपळ होत होती. घरचे काम, नोकरी, माझा अभ्यास, तिचा PhDचा अभ्यास, असं सगळं करता करता ती खूप दमून जायची. काही वेळा आजारीही पडत असे. तरीही तिने चिकाटी सोडली नाही आणि एक दिवस तिला PhD मिळाली. तिचं नागपूरमध्ये खूप कौतुक झालं. अनेक संस्थांनी वीरपत्नीचा सत्कार केला. जिथं ती काम करत होती त्या कॉलेजने तिला प्राध्यापकाची पोस्ट दिली. आमचे दिवस बरे चालले होते. माझं शिक्षण संपलं. त्यानंतर मी मध्य प्रदेश सिव्हिल सेवा परीक्षा दिली आणि दुसऱ्याच प्रयत्नात माझी निवड झाली. मला खूप आनंद झाला. पण मला एकटं राहावं लागेल या विचारानं आई नाराज झाली. मी नागपूरहून इंदोरला आलो आणि मी माझ्या कामात खूप रमून गेलो. नागपुरात आईला भेटायला मी कधी कधी जात असे. अशीच 3-4 वर्ष गेली. इंदोरला कामानिमित्त माझी ओळख समिधा नावाच्या एका मुलीबरोबर झाली. आम्ही एकमेकांमध्ये इतके गुंतलो की आमचं आम्हालाही कळलंच नाही. एक दिवस मी तिला लग्नासाठी प्रपोज केलं. तिने तिच्या घरच्यांना माझी सगळी माहिती दिली. मी तिच्या आईबाबांना भेटलो. त्यांनी लग्नाची संमती दिली, पण माझ्या आईची संमती घेण्यास सांगितलं. त्याप्रमाणे मी परवानगी घेण्यासाठी आलो आणि आईला भेटून तिची परवानगी मागितली. आईला सगळं काही पटलं, तरीसुद्धा थोड्या दिवसात तिचा निर्णय सांगेन असं तिने सांगितलं. मी थोडा नाराज होऊनच इंदोरला परतलो. पुढच्या आठवड्यात मला तिने नागपूरला बोलवलं. त्यावेळी तिने माझी आणि समिधाची पत्रिका जुळत असेल तरच तिची लग्नाला संमती असेल असं सांगितलं. मी पुरता गोंधळून गेलो. माझ्या देहबोलीवरून तिचा निर्णय मला आवडला नसावा हे तिला जाणवलं. तरीही तिचा निर्णय तिने बदलला नाही. शेवटी आईच्या माहितीतल्या रमाकांत नावाच्या एका अभ्यासू व्यक्तीला तिने पत्रिका दाखवल्या. मी इंदोरला निघून आलो आणि एक दिवस आईचा कॉल आला आणि पत्रिका जुळत असल्याची वार्ता तिनं मला दिली. मी आणि समिधा आनंदानं नाचायला लागलो. नंतर आई इंदोरला येऊन समिधा आणि तिच्या कुटुंबाला भेटली. लग्नाची तयारी सुरू झाली आणि सुरळीतपणे आमचं लग्न पार पडलं. बाबांच्या मित्रांना आईनं आवर्जून बोलवलं होतं. आईची वाटचाल सेवानिवृत्तीकडे सुरू झाली. लग्नानंतर माझी बदली मध्य प्रदेशातल्या पचमढी या निसर्गरम्य ठिकाणी झाली. आईचं ते आवडतं ठिकाण होतं. सेवानिवृत्तीनंतर आईने पचमढीला आमच्याकडेच राहायला यावं असा आग्रह समिधाने धरला. त्याप्रमाणे ती आमच्याकडे आलीही. पत्रिका पाहण्याचं कारण काही दिवसांनी आम्हाला समजलं आणि ते ऐकून आम्ही भारावून गेलो. आम्ही तिघे दर सुट्टीला पर्यटनाला जात असो. नंतर ती स्वतःहून येणार नसल्याचं सांगत असे. सर्व काही सुरळीतपणे चाललं होतं, पण साधारणपणे एक वर्षानंतर समिधा आणि आईचे किरकोळ गोष्टींवरून वाद व्हायचे. मी बऱ्याच वेळा घरी नसायचो, पण मी कधी वादामध्ये कुणाची बाजू घ्यायचो नाही. मग आई काहीतरी बहाणा करून नागपूरला निघून जायची. काही वेळा नागपूरला ती आजारी पडायची. त्यावेळी मला त्वरित नागपूरला जावं लागायचं. माझी खूप धावपळ व्हायची. एकदा मी असाच नागपूरला गेलो तेव्हा मला काहीतरी सांगायचं म्हणून तिने मला जवळ बसवून घेतलं. प्रथम ती खूप रडायला लागली आणि नंतर तिने सांगितलं की कदाचित तिचं वागणं चुकत असेल आणि नंतर तिची आणि समिधाची पत्रिका चांगल्या ज्योतिषाला दाखवते असं म्हणाली.
मला ही गोष्ट आवडली नव्हती, पण तिच्या आग्रहास्तव मी तिला संमती दिली. अखेर तिने माझ्या लग्नाच्या आधी समिधा आणि माझी पत्रिका ज्यांना दाखवली होती त्या रमाकांत यांना त्यांच्या पत्रिका दाखवायचं ठरवलं. त्यानंतर भेटीसाठी वेळ मागून घेतला आणि मला आणि समिधाला तिच्याबरोबर यायला सांगितलं. मी तिच्या इच्छेखातर तिच्याबरोबर रमाकांत यांच्याकडे गेलो.
मी लता, समीरची आई. माझं बालपण नागपूरमध्ये गेलं आणि लग्नसुद्धा नागपूरमध्येच झालं. माझे मिस्टर संरक्षण खात्यात मोठ्या हुद्द्यावर काम करत, त्यामुळे भारतातील विविध राज्यात, देशांच्या वेगवेगळ्या सीमा भागात राहण्याचा मला योग आला. आम्ही नागपूरकर हिंदी भाषेचा वापर करतो, त्यामुळे भारतात कुठेही गेलो ना तरी अडचण येत नाही. मी नागपूरच्या कॉलेजमधून बॉटनीमध्ये वनस्पतीशास्त्र विषयात MSc केलंय. शिक्षण संपल्यानंतर त्यावेळच्या प्रथेप्रमाणे माझं लग्न झालं. माझ्या लग्नाच्या आधी आमच्या पत्रिका पाहिल्या होत्या. त्या खरं तर जुळत नव्हत्या, तरीसुद्धा मुलगा आणि त्याचे आई वडील यांच्याबरोबर आमचे अनेक वर्षांचे संबंध होते. दोन्ही कुटुंबाला एकमेकांची खूप माहिती होती. आमची पत्रिका ज्योतिषशास्त्राप्रमाणे जुळत नसली तरी प्रत्यक्ष व्यवहारी जगात आमची कुंडली छान जमत होती. हां, आमच्यात वादविवाद व्हायचे नाहीत आणि माझे पती मला नीट सन्मानाने वागवायचे. मी नोकरी करत नसले तरी मला आर्थिक स्वातंत्र्य होतं. मी बॉटनी विषयाची विद्यार्थिनी असल्यामुळे मी सतत वेगवेगळ्या पहाडी भागात वनस्पती, पक्षी, प्राणी यांचं सुद्धा निरीक्षण करायचे. एवढंच नाही तर मी जे शिकले त्यासंबंधी वाचन सुद्धा खूप केलं. अशा रीतीने पुढे आमचं आयुष्य पुस्तकाची पानं उलटावी त्याप्रमाणे पुढे चाललं होतं. दिवस आनंदात जात असताना आमच्या संसारात समीरचं आगमन झालं. पाहता पाहता समीर 12 वर्षांचा झाला. त्याच्या वाढदिवसाच्या दिवशीच अचानक समीरचे वडील गेले. मी खूप खचून गेले. आयुष्य अंधकारमय वाटू लागलं. देवानं माझ्याच आयुष्यात असं का केलं असा प्रश्न मला पडला. तरीसुद्धा समीरसाठी उभं राहणं आवश्यक होतं. आर्थिक पाठबळ मर्यादित असल्यामुळे मी नोकरी करायचं ठरवलं. बॉटनी हा माझा छंद असल्यामुळे मी ज्या कॉलेजमधून MSc केलं तिथेच मी डेमॉन्स्ट्रेटर म्हणून काम करू लागले. पुढे PhD doctorate करण्याचा सल्ला हळूहळू जवळच्या लोकांनी दिला आणि मलाही तो पटला. त्याप्रमाणे मी PhDला सुरुवात केली. अनेक अडचणींवर मात करत मी PhD मिळवली. कॉलेजमधील सर्व कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी माझा सत्कार केला. आता मी डॉक्टरेट असल्यामुळे कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करू लागले. समीर मोठा होत होता. मी समीरच्या शिक्षणाकडे पूर्ण लक्ष दिलं.
त्यानं मध्य प्रदेशच्या लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली आणि त्यानंतर मध्य प्रदेशच्या वनखात्यात त्याला अधिकाऱ्याची नोकरी पण मिळाली. तो नोकरीसाठी इंदोरला निघून गेला आणि पुन्हा मला एकटं पडल्यासारखं वाटू लागलं. माझे कॉलेजचे दिवस चांगले चालले होते, पण नोकरीबरोबर सेवानिवृत्तीची वाटचाल अटळ असते. माझी सेवानिवृत्तीकडे वाटचाल सुरू झाली. पुढे कसं नियोजन करायचं याबद्दल माझे विचार सुरू होते. आणि एक दिवस समीर इंदोरहून अचानक नागपूरला आला आणि त्याने समिधाबरोबर लग्न करण्याची संमती मागितली. समीरनी दिलेली माहिती, फोटो, शिक्षण त्यानुसार समिधा उत्तम होती. शिवाय माझ्या इंदोरच्या कॉलेजमधील काही परिचित व्यक्ती समिधाच्या कुटुंबियांना अनेक वर्षापासून परिचित असल्यामुळे आणि त्यांनी त्या कुटुंबाबद्दल आदरपूर्वक उल्लेख केला म्हणून मला ते आवडलं. तत्वतः मी समीरला थोड्याच दिवसात माझं या लग्नाबद्दलचं मत सांगते असं सांगितलं. पुढे मी या लग्नाबद्दल विचार करताना मला माझे लग्न आठवलं आणि वाटू लागलं की पत्रिका जुळत नसतानाही आपण लग्न केलं आणि पदरी पतिनिधनाचं दुःख आलं. याच कारणामुळे समीर आणि समिधाची पत्रिका जुळते का याची खात्री करणं मला आवश्यक वाटू लागलं. माझी आणि समीरची भेट झाल्यानंतर मी पत्रिका पाहण्याचा आग्रह धरला. तसंच मी समिधाच्या वडिलांना भेटूनच त्यांना आपला निर्णय सांगेन असं सांगितलं. समीरच्या देहबोलीवरनं माझा निर्णय समीरला मान्य नसल्याचं मला जाणवलं, तरीसुद्धा कोणताही वादविवाद न करता समीरनं माझा निर्णय मान्य केला, कारण त्याची माझ्यावर असलेली श्रद्धा आणि प्रेम. मी सुद्धा त्याच्या प्रेमापोटीच तर हा निर्णय घेतला होता ना. मी निर्णय का घेतला याबद्दल त्याला कधीही बोलले नाही. योगायोगाने समीर आणि समिधाची पत्रिका उत्तम जुळली. शिवाय प्रत्यक्ष भेटीत मला समिधा आणि त्यांच्या घरचे लोक खूप आवडले. मी लग्नाला होकार दिला. लग्न सुरळीतपणे इंदोरला पार पडलं. लग्नानंतर समीरची मध्य प्रदेशातील पचमढी येथे बदली झाली. ते थंड हवेचं निसर्गरम्य ठिकाण, शिवाय आजूबाजूला प्रचंड जंगल होतं आणि तसं हे ठिकाण नागपूरपासून फार लांब नव्हतं. वनस्पतीशास्त्राच्या दृष्टीने अनेक वनस्पती या जंगलात होत्या. हे ठिकाण माझ्या, समिधा आणि समीरच्या अत्यंत आवडीचं होतं. माझ्या सेवानिवृत्तीनंतर समीर आणि समिधाने आग्रहपूर्वक मला बोलावून घेतलं. मी सुद्धा नागपूरचं घर बंद करून समीरकडे राहायला गेले. पचमढीला सुरुवातीला आम्ही तिघं सतत पर्यटनास जात असू. नंतर मला जाणवलं की आपण त्या दोघांना स्वतंत्रपणे पर्यटनास जाण्यास सांगायला पाहिजे. आता मी बऱ्याच वेळा घरी एकटीच असायचे.
सर्व काही सुरळीत चाललं होतं आणि एक वर्षानंतर किरकोळ कारणावरून समिधा आणि माझे वाद सुरू झाले. समीर आमच्यामध्ये माझी बाजू घेत नव्हता. मग मी काहीतरी बहाणा करून नागपूरला जायचे. पुढे तिथे स्वतंत्रपणे विचार करताना यातून काहीतरी मार्ग काढण्यासाठी माझ्या डोक्यात आलं की समिधाची आणि माझी पत्रिका जुळत नसेल तर? म्हणून ज्यांना समीर व समिधाची पत्रिका दाखवली त्यांनाच माझी व समिधाची पत्रिका दाखवावी असं मला वाटलं.
मी रमाकांत तिवारी. मी नागपूरचा असलो तरी नोकरीनिमित्त बरीच वर्ष अमेरिकेत होतो. मात्र सध्या मी नागपूरमध्येच असतो. मला ज्योतिषशास्त्र तसेच इंग्रजी, मराठी, हिंदी साहित्याची खूप आवड आहे. तसेच मला मानसशास्त्रसुद्धा आवडते. काही वर्षापूर्वी लता नावाची एक स्त्री, तिचा मुलगा समीर आणि समिधा यांची पत्रिका जुळते का ते पाहायला आले होते. बोलण्याच्या ओघात लक्षात आले की ही तर आपल्या कॉलेजमधली लता. लता ही एक अत्यंत हुशार व्यक्तिमत्व. त्यानंतर एक दिवस लताने पुन्हा भेटण्यासाठी वेळ मागितली. नंतर ठरलेल्या वेळेला त्या आल्यासुद्धा. त्यांनी त्यांची व सुनेची पत्रिका जुळते का याविषयी माझे मत मागितले. मी पत्रिकांचा अभ्यास करून पत्रिका जुळतात असे सांगितले. खरे तर लग्नाआधी मुलगा आणि मुलगी यांची पत्रिका जुळते किंवा नाही हे पाहतात. त्यामुळे ह्या अशी पत्रिका का बघतायत याची उत्सुकता मला लागून राहिली होती. मग मी त्यांच्याबरोबर सहजपणे बोलायला सुरुवात केली. मी तिला जुन्या आठवणी सांगितल्या. तिलाही बरे वाटले. हळूहळू तिला तिच्या अडचणींबद्दल बोलके केले. लताचा प्रॉब्लेम आता माझ्या लक्षात आला. मग तिने यावर काही उपाय करता येईल का असे मला विचारले. लताची आणि तिच्या नवऱ्याची पत्रिका जुळत नव्हती म्हणून त्यांचे अकाली निधन झाले अशी तिची धारणा झाली होती. कोणतेही शास्त्र कोणालाही भविष्यात नेमके काय होईल हे निश्चितपणे सांगू शकत नाही. काही वेळा रूपरेषा कळते, पण तसेच घडेल असे कोणी सांगू शकत नाही. त्यामुळे अशा गोष्टींना तू जास्त महत्त्व देऊ नकोस असे मी तिला सांगितले. एक दिवस थेंबाने देवाला विचारले, मला समुद्र व्हायचं आहे तर मी काय करू? देवाने सांगितले की तू सागरात विलीन हो. तो थेंब सागरात विलीन झाला आणि सागर झाला. नदीसुद्धा समुद्राला मिळते आणि सागरात रूपांतर होते. स्वतःचे अस्तित्व संपवल्याशिवाय विशाल होता येत नाही. लता, तू कर्म कर, पण कर्ता होण्याचा प्रयत्न करू नकोस. आता तुझ्या अनुभवातून कन्सल्टन्सी सर्व्हिस सुरू कर. भूतकाळात किंवा भविष्यकाळात डोकावू नको. सतत वर्तमान काळात राहण्याचा प्रयत्न कर. यासाठी ध्यानधारणेचे महत्त्व जाणून घे.
दुसरी व्यक्ती काही सांगत असेल तर ते शांतपणे ऐकून घे. Be a good listener. कदाचित त्याचे म्हणणे बरोबर असेलही. जसा काळ पुढे जातो तशी परिस्थिती बदलते. तुमचा अनुभव शिळा होतो. मात्र वेगवेगळ्या अनुभूतीतून गेल्यावर मनुष्य समृद्ध होतो. त्यामुळे प्रत्येक क्षण नवा असतो, तो पुन्हा येत नाही. तसाच क्षण क्षणात जातो आणि आपण बोलता बोलता उतार वयाला लागतो. कुणाच्या तरी आधाराची गरज लागते. तू काहीतरी कारण काढून नागपूरला येतेस आणि आजारपण आले की समीरला बोलावतेस. त्यामुळे त्याची किती धावपळ होते याची जाणीव ठेव. याचबरोबर तू हे सुद्धा विसरू नकोस की तू अनेक वर्ष नागपूरमध्ये राहतेस. शिक्षण, नोकरी सर्व काही नागपूरमध्ये झाले. मुलांना शिकवण्यासारख्या गोष्टींना तू कंडिशन झाली आहेस. रिटायरमेंटनंतर सर्व काही बदलले. आता नव्या वातावरणाशी समरस व्हायला वेळ लागणार आहे. त्याचबरोबर समिधासुद्धा एका वेगळ्या घरातून आलेली आहे. तुझ्याबरोबर समरस व्हायला तिलाही काही वेळ द्यावा लागेलच ना. मानसिकदृष्ट्या ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. एकमेकांना समजावून घ्या आणि आनंदाने राहा. पुढील आयुष्यात तू समिधाची गाईड आहेस. तुझ्या अनुभवाचा, तुझ्या शिक्षणाचा तिला फायदा करून दे. माझे म्हणणे तिला पटले. माझी फी देऊन ती निघाली तेव्हा तिला सांगितले की पुढच्या वेळी समिधाला नक्की घेऊन ये. त्याप्रमाणे ती काही दिवसांनी समिधाला घेऊन माझ्याकडे आली. मी समिधाबरोबर स्वतंत्रपणे बोललो. लता थोडी मानसिकदृष्ट्या खचलेली असल्याचे मी तिला सांगितले. समिधाने मात्र तिची लताविषयी कोणतीही तक्रार नसल्याचे सांगितले. नंतर मी, माझी पत्नी समिधा आणि लता खूप वेळ गप्पा मारत होतो. त्यावेळी समिधाने ती आता आई होणार असल्याचे सांगितले. लता तर खूपच खुश झाली. सर्वांना आनंदी पाहून मलाही फार बरे वाटले. अखेर मन आणि पत्रिका जुळल्या. यानंतर मी अमेरिकेला जात होतो. असेच अधूनमधून नागपूरलाही यायचो. एकदा 8 वर्षानंतर लता आणि समिधाची आठवण झाली. लताच्या नागपूरच्या घरी गेलो तर कुलूप होते. शेजारी विचारले तेव्हा कळले की समीर सध्या भोपाळला असतो. लता घेऊन भोपाळला कामासाठी गेलो तेव्हा समीरच्या घरी गेलो. दारावरची बेल वाजवली तेव्हा एक 8 वर्षाचा मुलगा दारात आला. पाठोपाठ समिधा सुद्धा आली. तिने मला ओळखले. घरात बसायला सांगितले. मी सोफ्यावर बसलो तर समोर भिंतीवर लताचा हार घातलेला फोटो दिसला. मी तसाच बसून राहिलो. काही वेळाने विंदा करंदीकरांचे शब्द आठवले.
असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडता नाही, चैन करावी स्वप्नांची.